मंडळी, ज्यांनी महाराष्ट्र केसरीचं स्वप्न बघितलं त्याचं आज स्वप्न हे भंग झालेलं आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ही पहिल्यांदा अशी घटना घडली आहे जिथे शिवराज राक्षे याच्यावरती अन्याय झाल्याचं दिसून येत आहे. पंचांनी हा चुकीचा निर्णय दिला आणि त्याची हार झाली आणि त्यांनी रागाच्या भरात पंचांना लात मारली आणि त्याचं स्वप्न हे भंग झाल्याचं सांगितलं जात आहे. त्याच्यावरती अन्याय झाला, त्यांनी रागात पंचांना लात मारली आणि त्याच्यावरती कारवाई करा असं तिथल्या माईकमध्ये म्हटलं गेलं आणि पोलिसांनी त्याला बाजूला काढलं. तर मंडळी, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ही पहिल्यांदा घटना घडली आहे. महाराष्ट्र केसरी स्पर्धामध्ये इथे देखील राजकारण होतंय का? अजितदादा पवार राजकीय मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होती आणि त्यांच्या देखता हे कृत्य होणं लाजास्पद आहे. या कुस्ती संघामध्ये या पंचांना नियम माहीत नाहीत का? अजून भरपूर प्रश्न हे उपस्थित पार पडत आहेत. सलग पाचव्या दिवशी नगरमध्ये हे चालत आलेला कुस्ती संघांचा हा महाराष्ट्र केसरीसाठी स्पर्धक म्हणून त्यांनी भाग घेतला होता आणि मात्र शिवराज राक्षे याची हार झालेली आहे. तर जो विजय होता तो महाराष्ट्र केसरी झालेला आहे, परंतु चर्चा मात्र शिवराज राक्षे याची होत आहे. मंडळी, ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. असा अन्याय हा कोणावरही होता कामा नये. आता ही स्पर्धा डबल होईल की नाही, की महाराष्ट्र केसरी हे बदनाम होईल की महाराष्ट्र केसरी होत असलेल्या स्पर्धामध्ये आता राजकारण होत आहे का, हाच प्रश्न पडला आहे. तर शिवराज राक्षे याला पोलिसांनी बाहेर ओढीत नेलं आहे. आता त्याच्यावरती कारवाई होणार की नाही? एकीकडे तो रागाच्या भरात पंचांना रात लात मारतो, तर पंचांनी हा चुकीचा निर्णय दिला अशा चर्चा होत आहेत. ऑन कॅमेरासमोर ही घटना घडली आहे. तर मंडळी, आता नेमकं होणार काय हे आपण बघणार आहोत. तर म्हणजे तुमच्यावरती प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.